जय शिवराय मित्रांनो, शासकीय सिंचन विहीर तुम्ही इथं पाहिलंच असाल, राज्यातील मनरेगाच्या अंतर्गत वापरली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे शासकीय सिंचन विहीर आणि या विहिरीच्या अंतर्गत एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलंच असाल, शासकीय सिंचन विहिरीसाठी शेतकऱ्यांना पाच लाख रुपये अनुदान दिलं जातं, परंतु हे पाच लाख अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात कसं जमा होतं, त्याच्यानंतर जे काय संबंधित अधिकारी असतील तर ते शेतकऱ्यांना कसे लुटतात, कसे शेतकऱ्यांकडून पैसे काढत असतात. त्याच्यानंतर ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी नसून निव्वळ लुटारू अधिकाऱ्यांसाठी आहे असं म्हणलं तरी याच्यामध्ये काही अडचण नाही. कारण तुम्ही पाहिलंच असाल, विविध शासनाच्या योजना असतात आणि या योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काही शेतकरी आहेत तर त्यांना पुरेशी माहीत नस माहिती नसल्यामुळं गावातील ग्रामरोजगार सेवक असेल, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, तसेच तांत्रिक अधिकारी असेल, इंजिनियर असेल, बी डी ओ असेल, उप बी डी ओ असेल, तर यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना ही पैशाची मागणी केली जाते. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं पहिल्यापासून तर शेवटपर्यंत हे शेतकऱ्यांना पैसे कसे मागले जातात, शेतकऱ्यांची लूट कशी केली जाते याची सविस्तर माहिती बघूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पाहिलंच असाल, तुम्हाला विहीर मंजूर करून आणावं लागते आणि ही विहीर मंजूर करून आणण्यासाठी राज्यातील कोणत्याही शेतकऱ्यांना आता पैसे लागणार नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांना माहिती नसते तर त्या शेतकऱ्यांना लुटलं जातं की तुमची विहीर मंजूर करतो, त्याच्यासाठी तुम्ही एवढे पैसे द्या, दहा हजार द्या, वीस हजार द्या, तीस हजार द्या, अशा प्रकारची मागणी ह्या शेतकऱ्यांना केली जाते. आणि ज्या शेतकऱ्यांना याची माहिती नसते तर ते शेतकरी त्या याला बळी पडतात आणि त्या अधिकाऱ्याला असेल, कोणताही माणूस असेल तर त्यालाही पैसे देतात. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे ही मंजूर करून आणल्याच्या नंतर दुसरं म्हणजे तुम्हाला काम करावं लागतं, त्याच्यासाठी वर्क ऑर्डर काढायचं लागतं. ते वर्क ऑर्डर काढण्यासाठी सुद्धा इंजिनियरच्या माध्यमातून तुम्हाला पैशाची मागणी केली जाते, कारण त्याची पुरेशी माहिती नसल्यामुळं राज्यातील सर्व शेतकरी असे आहेत की त्यांना काहीच माहिती नसतं, याच्यामुळं ही माहिती नसल्यामुळं ते अधिकारी हे शेतकऱ्यांना लुटत असतात. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, शासकीय सिंचन विहीर यांच्या माध्यमातून सर्व अटी शर्ती, पूर्ण माहिती, कुठं काय करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही शासकीय सिंचन विहिरीचा पूर्णपणे फायदा घेऊ शकता. अन्यथा त्याच्यामधले जर विहिरीला पाच लाख रुपये अनुदान असेल तर एक दोन तीन लाख रुपये तुमचे डायरेक्ट असेच गायब होणार, त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही, कारण की ते अधिकारी तसे असतात की तुम्हाला लुटणारे असतात. त्याच्यानंतर आता वर्क ऑर्डर काढल्याच्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे तुम्हाला मस्टर काढावं लागतं. तर मित्रांनो, आता हे मस्टर काढणं म्हणजे अति अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जे काही जवळपासचे कामगार असतील तर त्यांचे जॉब कार्ड जोडावं लागतात आणि जॉब कार्ड जोडल्याच्या नंतर हे मस्टर तयार केल्याच्या नंतर तुम्हाला ते पंचायत समितीला दाखल करावं लागते. आता हे पंचायत समितीला दाखल केल्याच्या नंतर त्याची एक मागणी निघत असते आणि त्या मागणीसाठी तेथील पंचायत समिती जे काही ऑपरेटर असतील तर ते तुम्हाला एका मस्टरमागे हजार ते पाचशे रुपये मागत असतात. आणि हे झाल्याच्या नंतर आता एक एम बी म्हणून असते, म्हणजे तो तुमचं बुक असतं, त्याच्यामध्ये किती मस्टर निघाले, त्याच्यानंतर किती कामगार होते, कामगाराची संख्या, त्यांचे पैसे, ही संपूर्ण माहिती असते. आणि ही माहिती पूर्ण भरल्याच्या नंतर त्यावर एक सही लागते, ती सही म्हणजे इंजिनियरची. तर मित्रांनो, हे इंजिनियरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लुटत असतात. त्यांच्याकडून हजार पाचशे दीड दोन हजार रुपये असे पैसे घेत असतात. आता हे मस्टरचे प्रोसेस झाल्याच्यानंतर एकदम शेवटचं बिल असतं ते म्हणजे फायनल बिल. फायनल बिल म्हणजे कोणतं, तर तुम्ही विहीरचं खोदकाम केलं त्याच्यानंतर शेवटची प्रोसेस ती असते म्हणजे विहिरीचं बांधकाम. तर मित्रांनो, हे विहिरीचं बांधकाम करण्यासाठी तुम्हाला जवळपास जेवढे काही पैसे लागतात त्याच्या क-, पैकी काहीतरी टक्केवारी अशी तुमच्याकडून मागितली जाते. त्याचं मुख्य कारणच असतं ते की तुम्हाला पूर्णपणे माहिती नसते आणि हीच माहिती माहीत नसल्यामुळं ते शेतकऱ्यांची लूट केली जातात. तर मित्रांनो, असा कोणताही अधिकारी असू द्या, जर तुम्हाला पैशाची मागणी करत असेल तर तुम्ही एक डायरेक्ट ऑनलाईन तक्रार टाकून द्या आणि ही तक्रार टाकल्याच्यानंतर काही दिवसामध्ये तो अधिकारी तुमचे शंभर टक्के पाय धरल्याशिवाय राहणार नाही. कारण की एवढी ताकद त्या ऑनलाईन तक्रारमध्ये फक्त शेतकऱ्यांना माहिती नसतं, त्याच्यामुळे ते शेतकरी गुपचूप त्या अधिकाऱ्याला पैसे देतात आणि शांत बसतात. तर मित्रांनो, अशा कोणत्याही गोष्टी करू नका, कारण की तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक अधिकारी असो, त्याच्यामध्ये आता स्टार्टिंगपासून आपण ग्राम म्हणजे गावातील अधिकारी बघता, त्याच्यामध्ये ग्रामरोजगार सेवक असेल, सरपंच असेल, त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, तसेच पोलीस पाटील असेल आणि इतर जे काही गावातील मुख्य अधिकारी असतील त्यांची तक्रार. त्याच्यानंतर जर तुम्ही तालुक्या लेवलला गेले तर तिथं बी डी ओ असताल, त्याच्यानंतर तहसीलदार असाल, नायब तहसीलदार असाल, तलाठी असाल, असे कोणतेही अधिकारी असाल त्यांचीसुद्धा तक्रार तुम्ही ऑनलाईन दाखल करू शकता. आणि ही तक्रार दाखल केल्याच्यानंतर तो समोरचा अधिकारी जर तुमची तुमच्या को-, त्या अधिकाऱ्याची जर चूक असेल तर शंभर टक्के तुमचे पाय धरल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तुम्हाला मी निश्चित सांगतो. त्याच्यामुळं परिपूर्ण गोष्टीची माहिती घ्या जा. त्याच्यानंतर ऑनलाईन तक्रार कशी करायची याची पण संपूर्ण माहिती तुम्हाला मी या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचे हे काम करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.